अहमदनगर जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी रोखठोक या वृत्तवाहिनीला आजच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
नगरपालिका हद्दीतील प्रभाग क्रमांक एक खडकी भागातील सर्वच छोट्या मोठ्या नगरांमध्ये मागील काळात मंजूर झालेले कामे तात्काळ व प्राधान्याने करावेत अशा आशयाचे निवेदन सामाजिक कार्यकर्ते दीपक जपे व मित्र परिवार यांनी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तथा प्रशासक सुहास जगताप यांना दिले. प्रभागातील पाणी पुरवठा हा पूर्वीप्रमाणे सकाळी सहा पूर्वी करावा, लाईटचे लोड शेडिंग वगळता, कारण या भागात शेतीच्या व इतर मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणारे असंख्य नागरिक या प्रभागात राहतात. या भागातील स्वच्छतागृहाची दुरावस्था दयनीय झाली असून त्यांची त्वरित दुरुस्ती करावी. रोडवरची स्ट्रीट लाईन अपूर्ण अवस्थेत असून ते दुरुस्ती करून त्याची देखभाल वेळोवेळी करावी. तसेच मुख्य गटार खोदून ठेवल्यामुळे नागरिकांचे प्रचंड हाल होत आहे, त्याचीही दुरुस्ती करावी. माऊली ॲग्रोपासून ते खडकीपर्यंतचा रस्ता हा खड्डेमय झाला असून तो तातडीने दुरुस्त करण्यात यावा. हे सर्व कामे तातडीने पूर्णत्वाकडे न्यावे, अन्यथा येत्या सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन कोपरगाव नगरपालिका समोर आमरण उपोषण करण्यात येईल अशा आशयाचे निवेदन देण्यात आले आहे. या प्रसंगी दीपक जपे, मित्रमंडळाचे अमजदभाई शेख, बाबुराव पवार, खंडू वाघ, निलेश डोके, सचिन त्रिभुवन, पप्पू दिवेकर इत्यादी हजर होते.
आज आम्ही प्रभाग क्रमांक एकमधून खडकी, समतानगर, शिंगी शिंदेनगर, त्याचबरोबर देवकर प्लॉट, रेणुकानगर, त्याचबरोबर आमचा खडकी भाग आणि अयोध्या नगरी ह्या भागामध्ये जो पाणी पुरवठा होतो प्रभाग क्रमांक एकमध्ये, हा अतिशय खराब पाणी येतं आहे आमच्याकडं. त्यासाठी आम्ही वेळोवेळी सांगूनसुद्धा ते पाण्याची काही सुधारणा होत नाही. तर त्यासाठी आम्ही या कोपरगाव नगरपालिकेच्या प्रशासनाला येत्या सव्वीस तारखेला आम्ही उपोषणाला बसण्याचं निवेदन दिलेलं आहे. आमच्या भागामध्ये पाण्यानंतर लाईटचा मोठा प्रश्न आहे. स्ट्रीट लाईट भरपूर बंद आहे, त्याच्याकडं कुणाचं लक्ष नाही आहे, ते सुद्धा आम्ही या साहेबांच्या कानावर घातलेलं आहे. त्याचबरोबर प्रभागामध्ये गटारीचे कामं सांगितले होते, ते गटार फक्त उ- उकरून ठेवलेले आहे, त्या परत माती पडून बंद होत आहे, सगळीकडे दुर्गंधी पसरलेली आहे. तर त्या गटाराचा तो एक विषय महत्त्वाचा होता, त्याविषयी सांगितलं आहे. आणि सगळ्यात मोठा एक अजून विषय का आमच्या प्रभागातील महिलांचं जे शौचालय त्याला आउटलेट न काढल्यामुळं ते भरतं आणि ते आपल्या श- ह्या टँकरने उपसून आणतात कायम, व्हॅक्यूम टँकरने. पण आता टँकर बिघडलेलाचं कारण सांगून जवळजवळ पंधरा वीस दिवसापासून ते शौचालय पूर्णपणे बंद आहे. महिलांच्या शौचाची बहुत म्हणजे भरपूर अशी वाईट परिस्थिती झालेली आहे. तर अंधारात कुठंतरी जाऊन शौचालय जावं लागू राहिलं, याची त्यांनी ताबडतोब दखल घ्यावी. जर दखल घेतली नाही तर आम्ही येत्या सव्वीस जानेवारीला या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत. आमचे नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या कानावर आम्ही घातलं, त्यांनीही नगरपालिकेच्या सी ओ साहेबांना फोन केले. आदरणीय संधान साहेब यांच्याही कानावर घातलं, त्यांनीही पण सी ओ साहेब आणि इतर अधिकाऱ्यांसंग त्या विषयावर चर्चा केली. यांनी लवकरात लवकर हा विषय आमच्या मार्गी लागावा प्रभागातील हे कामं, त्याचबरोबर मंजूर असलेले सर्व कामं आहे ते पण लवकरात लवकर व्हावं यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. हे कामं जर नाही झाले तर आम्ही उपोषणाला बसणार.
खडकी जुना प्रभाग क्रमांक एक मधील कामाचे जे काय आम्ही कामाचे निवेदन दिलेले आहे, पाण्यासंदर्भात असेल किंवा गटारी संदर्भात असेल, महिलांच्या शौचालयासंदर्भात असेल आणि येत्या पुढच्या महिन्यात होणाऱ्या शिवजयंतीच्या कार्यक्रमाबद्दल जे काही निवेदन दिलं आहे त्याबद्दल शिवसाहेबांनी प्रत्येक विभागातील अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहे व सर्व कामं वेळेवर होतील, पाणी पण वेळेवर सोडण्याचं आश्वासन त्यांनी आम्हाला दिलेलं आहे. जर ह्या कुठल्याही गोष्टी जर त्यांनी सांगितल्याप्रमाणे झाल्या नाही तर येत्या सव्वीस तारखेला आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार असं त्यांना निवेदन दिलेलं आहे. तरी संपूर्ण मागण्या त्यांनी मान्य करून अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत, त्याचं पालन ते करतील अशी आम्हाला ग्वाही आहे.